गोरेगाव बुद्रुक येथील गट क्रमांक एकशे बारा वरील अतिक्रमण हटवण्यासाठी प्रशासनाकडून दिरंगाई होत असल्याचा आरोप करत दामोदर गावंडे यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. विशेष म्हणजे त्यांनी थेट अमेरिकेच्या पंतप्रधानांकडे मध्यस्थीची मागणी केली असल्याने येथील ढिसाळ नियोजनावर अमेरिका मध्यस्थी करेल का हा चर्चेचा विषय ठरला आहे. गोरेगाव बुद्रुक येथील गट क्रमांक एकशे बारा वर सुरू असलेले अतिक्रमण हटवण्यासाठी प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत दामोदर वासुदेव गावंडे यांनी अकोल्यात आमरण उपोषण सुरू केलं आहे. या उपोषणात त्यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे हस्तक्षेपाची मागणी केली असून विशेष म्हणजे अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी यासाठी भारत सरकारला निर्देश द्यावेत अशी ही आगळीवेगळी मागणी केली आहे. गावंडे यांचा आरोप आहे की ग्रामपंचायत सचिव, तहसीलदार आणि जिल्हाधिकारी अतिक्रमण हटविण्याच्या मागणीकडे सातत्याने दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे भारतीय संविधानातील कायद्यासमोर सर्वजण समान या तत्वाचा भंग केला जातोय आणि शासन निर्णयांची अंमलबजावणी होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्या उपोषणाची आंतरराष्ट्रीय पातळीवर दखल घेतली जावी यासाठी त्यांनी अमेरिकन हस्तक्षेपाची मागणी करत जिल्हाधिकाऱ्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांना पत्र पाठवावं अशी भूमिका घेतली आहे. सदर प्रकारामुळे अकोल्यातील प्रशासनात एकच खळबळ माजली आहे. आता प्रशासन कोणती भूमिका घेणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागून आहे.
पंचवीस वर्षापासून मी तिथं राहत आहो. माझे वडीलसुद्धा त्या जागेतच मरण पावले. पंचवीस वर्षापासून माझा ताबा असून मलाच एकट्याला काढायचा विचार त्यांनी केला आणि या पंचवीस वर्षात मला काहीच नाही भेटला नाही त्या गोष्टीचा. मी काही गुपचूप बसेल नाही. मी आठव मागितला, बाकीच्यांना आठ दिला, घरकुल दिले, सर्व लोक अतिक्रमणमध्ये बसेल आहेत. त्यापैकी मी एकटा एकट्यावरच त्यांनी का असा जोर घातला की बुवा यांना यांना एकट्यालाच काढून फेकायचं आहे. तर आपल्या सरकारला जे पंचवीस वर्षापासून जमलं नाही ते मी आपल्या सरकारला न मागता अमेरिकन सरकारला मागत आहे की मला न्याय मिळ भेटून द्यावा त्यांनी. जसं आपलं युद्धाचं न्याय त्यांनी लावला आपल्या भारताचा, तसाच न्याय माझ्यासोबत व्हावा ही विनंती आहे माझी.